मला कोण अस्वस्थ आहे कोण नाही हे मला काय माहीत नाही, पण हे सरकार शंभर टक्के अस्वस्थ आहे. कारण का ट्रॅपमध्ये अडकले, त्यांना समजतच नाही काय करायचं. कालची बारामतीची सभा बघा, सत्तर टक्के खुर्च्या रिकाम्या. बारामतीमध्ये ही परिस्थिती असेल तो लोकांमध्ये तुमच्या पैशाबद्दल, तुमच्या वागण्याबद्दल, तुमच्या मगरुरीबद्दल किती राग आहे तो बघा. पाच कोटी देऊन तुम्ही आमदार विकत घेऊ शकता, पण पन्नास कोटी देऊन तुम्ही बारामतीच्या जनता नाही आणू शकले.
संजय शिरसाट.
जे जन जनता बरोबर निर्णय घेते की यांचा पैशाचा माज आमदार विकत घेतल्यानंतर आता सुरू चाणक्य एकच वादा, महाराष्ट्र आता हातात घेणार, ऐंशी जागा जिंकणार. अरे तुम्ही आमदार विकत घेतले, जनता नाही विकत घेऊ शकत. नाही तर तुमचं अयोध्येत रामटेक, म्हणजे राम जिथे जिथे गेला चालत चालत त्या सगळ्या जागा हरले, सगळ्या जागा. म्हणजे धर्मही चालला नाही, पैसाही चालला नाही, आणि आता जातही चालत नाही.